दिव्यरत्न NEWS, आवाज लोकांचा, बाजू सत्याची.
आताच जिल्हा प्रमुख तथा आमदार कैलास पाटलांनी म्हणजे अगदी आपण बघितलं असेल शेतमजुरासाठी विम्याची योजना त्या ठिकाणी आणणं, त्याचबरोबर गावातल्या जलजीवन मिशनच्या कामाची आज जी दुरावस्था झाली त्या दुरावस्थेमुळं पैसे खर्च झाले सरकारचे, पण प्रत्यक्षात पाणी मिळत नाही. त्याचं व्यवस्थित नियंत्रण करून प्रत्येक योजना चालू करून प्रत्येक घरापर्यंत ते पाणी पोहोचवणं, त्याचबरोबर शाळेच्या पाचशे वर्ग खोल्याची जी आवश्यकता आहे ती तातडीनं पूर्ण करणं, सेमी इंग्रजीचे वर्ग पूर्वीप्रमाणे जिल्हा परिषदमध्ये चालू करणं, त्याचबरोबर महिला बचत गटाच्या बाबतीत जो महत्त्वपूर्ण निर्णय त्या ठिकाणी त्यांनी उत्पादित केलेल्या मालाला एक त्या ठिकाणी मार्केटिंग चेन उपलब्ध करून देणं, त्यांना कर्ज मिळण्याच्या बाबतीत सुलभता उपलब्ध करून देणं आणि जी जी जिल्हा परिषदनं महत्त्वाचे कर्तव्य त्या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये पार पाडणं गरजेचं आहे, रस्त्याच्या बाबतीत असतील. आणि मला वाटते सगळ्यात महत्त्वाचा हा आहे की जनसुविधेच्या अंतर्गत प्रत्येक गावामध्ये वाचनालय तयार करणं, स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून अनेक विद्यार्थी त्या ठिकाणी तयारी करतात, अशा विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेची पुरुष पुस्तकं त्या वाचनालयामध्ये उपलब्ध करून देणं आणि ती तयारी त्यांनी गावाच्या पातळीवर सुद्धा करतील अशा पद्धतीचं नियोजन प्रत्येक गावाच्या पातळीवर त्यांना उपलब्ध करून देणं. मला वाटते असे महत्त्वाचे निर्णय ग्रामीण भागाच्या दृष्टीनं त्या ठिकाणी ग्रामीण भागातल्या जनतेच्या जीवनावर आमूलाग्र बदल टाकणारे जे आहेत, मला वाटते ते निर्णय आम्ही या वचननाम्यामध्ये दिलेत. वास्तविक परिस्थितीवर आम्ही हा सगळा वचननामा तयार केला आहे, कारण उगाचच उगाच मोठी मोठी स्वप्न दाखवायची आणि प्रत्यक्षात करणं शून्य किंवा हा अमुक पायलट प्रोजेक्ट अमुक पायलट प्रोजेक्टपेक्षा ती वस्तुस्थिती आधी समजून घेऊन त्या त्या वस्तुस्थितीवर आपण काम करून त्याच्यात सुधारणा करणं, मला वाटतं ह्याच्या बाबतीत आम्ही हा वचननामा वस्तुनिष्ठ वचननामा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं दिलेला आहे. आणि निश्चितपणे आम्ही जे जे विषय मांडले ते ते विषय ग्रामीण भागातल्या जनतेसाठी किती महत्त्वाचे आहेत, ही ग्रामीण भागातील जनता मला वाटते त्यांना हे पण विषय समजले असतील, कारण समजण्यासारख्या भाषेतच आम्ही मांडले. आणि ही जी अडचण आहे ही अडचण सुद्धा ग्रामीण भागातल्या प्रत्येक माणसाच्या समोरची अडचण आहे. त्यामुळं या वचननाम्याच्या माध्यमातून अगदी वॉर फुटिंगवर आम्ही त्या ठिकाणी काम करू. आणि ग्रामीण भागातल्या जनतेला माहिती आहे की आम्ही आमच्या आयुष्यातला पूर्ण वेळ सर्वसामान्य लोकांच्या अडचणीसाठी, सर्वसामान्य लोकांच्या सुखासाठी, सर्वसामान्य लोकांना ज्या ज्या सुविधा त्या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून मिळणार आहेत त्याच्यासाठी अगदी पूर्ण वेळ आम्ही त्या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे सर्व लोकप्रतिनिधी आणि पदाधिकारी देतोय. त्याच अनुषंगानं माझं धाराशिव जिल्ह्यातील जनतेला आव्हान आहे, उद्याच्या सात तारखेला आपण सगळ्यांनी, कारण बऱ्याच ठिकाणी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आणि आमची युती आहे, काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढती पण आहे, पण जिथं जिथं ज्या ज्या जिल्हा परिषदच्या मतदारसंघामध्ये युती शक्य आहे त्या प्रत्येक मतदारसंघामध्ये आम्ही युती केलेली आहे आणि तिथं आम्ही काही ठिकाणी एकत्रितपणे, काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढतीत आम्ही ही निवडणूक लढवतोय. तर माझी आपल्या माध्यमातून विनंती आहे की धाराशिव जिल्ह्यातील जनतेनं या ठिकाणी आमच्या जिथे युती आहे तिथल्या युतीतल्या उमेदवारांना आणि जिथं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार निवडणूक लढवतात तिथे शिवसेना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उमेदवाराला प्रचंड बहुमताने विजयी करावं. आणि नेमकी जिल्हा परिषद आम्हाला कशासाठी हवी आहे याच्याबाबतचं विवेचन आम्ही ह्या वचननाम्यामध्ये दिलंय. मला वाटते ही जिल्हा परिषद आम्हाला आमच्या कुटुंबातली कुठली व्यक्ती निवडणूक लढवत नाही, त्यामुळं आमच्या कुटुंबातल्या व्यक्तीचा हट्ट पूर्ण करण्यासाठी किंवा आमच्या कुटुंबातल्या व्यक्तीला त्या खुर्चीवर बसवण्यासाठी हा वचननामा नसून आमच्या जिल्हा परिषदमध्ये बहुमत झाल्याच्यानंतर ग्रामीण भागातली गृहिणी, जिला ग्रामीण भागाच्या समस्येची जाण आहे, जी सर्वसाधारण कुटुंबातून पुढे आले असेल आणि जिला नेतृत्व करायची क्षमता आहे, अशा सर्वसामान्य भगिनी आमची जिल्हा परिषदची अध्यक्ष अध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी बसेल आणि सर्वसामान्याच्या भावना जाणून घेऊनच ती तशा पद्धतीनं कार्य करेल. माझ्या कुटुंबातला किंवा कुठल्या आमच्या पदाधिकाऱ्याच्या कुटुंबातला व्यक्ती त्या जिल्हा परिषदच्या अध्यक्षपदावर बसावा अशा पद्धतीची लालसा ना आमच्या कुठल्या लोकप्रतिनिधीची आहे ना आमच्या कुठल्या पदाधिकाऱ्याची आहे. तर लोकांमधनं लोकांचं नेतृत्व तयार व्हावं, कारण पंचायत राज हा अतिशय महत्त्वाचा घटक आहे. आपण जर बघितलं असेल अगदी स्वर्गीय विलासराव देशमुख साहेबांचंही उदाहरण देतात, अगदी कैलासदादांचं सुद्धा देतात, कारण ग्रामपंचायत, त्याच्यानंतर जिल्हा परिषद आणि त्याच्यानंतर विधानसभा, मला वाटतं अशा पद्धतीने त्यांचं सुद्धा मार्गक्रमण पुढं झालं आहे. विलासराव देशमुख साहेब सुद्धा बाबळगावचे सरपंच ते महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदापर्यंत साहेब सुद्धा पोहोचले. त्यामुळे ही जी निवडणूक आहे ती ग्रामीण भागातलं सर्वसामान्य माणसाचं नेतृत्व पुढं आणणारी निवडणूक आहे आणि ह्या निवडणुकीला त्याच पद्धतीनं लढलं गेलं पाहिजे आणि तशा पद्धतीचं नेतृत्व पुढे यावं आणि सामूहिक प्रयत्न राजकीय दृष्टीनं, कारण राजकारण हे कुठल्या एकाच घराचा वारसा म्हणण्यापेक्षा, एकाच घराची मक्तेदारी म्हणण्यापेक्षा ती सर्वसमावेशक असली पाहिजे, समाजाच्या सगळ्या घटकांना घेऊन सोबत असली पाहिजे. ह्या भूमिकेतनं त्या ठिकाणी आम्ही पुढे जातोय आणि निश्चितपणे मला विश्वास आहे की धाराशिव जिल्ह्यातील जनता आपलं मत मशाली या चिन्हाच्या पुढचं बटन दाबून निश्चितपणे आम्हाला धाराशिव जिल्हा परिषदेमध्ये बहुमताचा आकडा पार करेल.
महाविकास आघाडी व्हावी असे सर्वसामान्य कार्यकर्त्याची इच्छा होती जिल्ह्यातल्या. नेमकं घोडा कशात अडला नेमका?
कसं असतंय, प्रत्येक कार्यकर्त्याला आठ वर्षानंतर जिल्हा परिषदची निवडणूक लढण्याची इच्छा असते. जिथं आमचा कार्यकर्ता निवडणूक लढवत असतो तिथं वाटत असतं की आमच्या कार्यकर्त्यांना लढावी, त्यांचा कार्यकर्ता.